Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी मुजीब चैतन शहा मकानदार, माझी जमीन कदेर, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, गट नंबर 273 हे असून 2013 2014मध्ये कायम मनाई हुकूम मिळाले आहे. तरी प्रतिवादी हे सतत कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाही व कोर्टाचे अवमान करत आहे. तरी प्रतिवादी 1 मासूम मकानदार, 2 सलील मकानदार, 3 लोटन मकानदार, 4 हिमायत मकानदार, 5 आफताब मकानदार हे सर्वे जण प्रतिवादी कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करत आहे. तरी प्रतिवादी जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही तक्रार केली आहे व मी 29/4/2022ला उपोषणाचा अर्ज केला होता व उपोषणाची तारीख जाहीर केली होती. 5/6/2022 रोजी उपोषण करणार आहे. कदेरगावचे सरपंचांनी माझ्या घरी येऊन मन परिवर्तन करून आश्वास दिले, मी तुम्हाला तुमच्या जमिनीवर प्रतिवादी येण्यास बंधन करून तुम्हाला न्याय मिळवून देण्याची हमी घेतो असे सांगून माझे उपोषण मागे घेण्यात आले. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
या जमिनीमध्ये त्यांचं काही संबंध नाही. आता सरपंच साहेब बोललो म्हणून मी आज उपोषण मी थांबवलेलं आहे. त्यांना तर मी थांबणार नव्हतो. का तर माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर सगळे लोक अन्याय केलेले आहेत. नाही, कसं आहे, मला कोर्टानं 3दा स्टे दिलेला आहे. जमीन माझ्या नावची, सातबारा माझ्या नावचं, फेरफार माझ्या नावचं. कोर्टानं 3दा स्टे दिल्यानंतर प्रतिवादी त्या जागेत जायला पाहिजे का? नको आहे ना. मग त्यांची दादागिरी, मग मी तिथं उपोषणाला बसण्यासाठी निवेदन दिलं होतं. तर मी हे उपोषण आज मी माघार म्हणजे तात्पुरतं माघार घेतलेलं आहे, स्थगित. काय सरपंच साहेब आमच्या कलेचे जे सरपंच साहेब आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार की तुम्ही तुमचं सगळं रिअल आहे आणि आम्ही मध्यस्थी करून तुम्हाला कुठं अडथळा यायला देत नाही, त्या हिशोबाने मी उपोषण तात्पुरतं थांबवलेलं आहे. जर मला ह्याच्यातून न्याय जर नाही मिळाला तर मी क्विक कोणत्याही दिवशी ताबडतोब तिथं उपोषणाला बसू शकतो. त्या पद्धतीनं माझं ठरलेलं आहे. मी माघार म्हणजे माघार घेतलेलं नाही. जर मला न्याय जर नाही मिळाला इथं तर मी ताबडतोब उपोषणाला बसणार.
त्यांची जबरदस्ती आपण कसं
बस पाठवण्यासाठी हे होतं व्यवस्थित.
आज दिनांक 5/5/2022.
5/6.
5/6.
हां.
5/6/2022, वार शुक्रवार, आपल्या कदेर ग्रामपंचायतला जनाब मुजीब चैतन्य मकानदार यांनी एक उपोषणाचा अर्ज दिला होता. त्या संदर्भामध्ये मी मासूम मकानदार व त्यांच्या इतर भावांना कल्पना देऊन संबंधित उपोषण बद्दल माहिती दिलेली आहे व त्यांची जी तडजोड झाली आहे त्या प्रकरणामध्ये मी मध्यस्थी असून सन्माननीय मुजीब व त्यांच्या भावांना आजचं उपोषण वापस घेण्यासाठी मी विनंती करत आहे व कोर्टाच्या तारखेमध्ये हे प्रकरण मिटवून टाकण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. म्हणून मी त्यांना विनंती करतो, आज मी त्यांना निवेदन देत आहे की त्यांनी उपोषण घ्यावं अशी विनंती करतो.
लेखी देऊन.
आजचं हे उपोषण घेण्यासाठीचं निवेदन हे मी लेखी देत आहे.
फोटो काढ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.